एका हातानेच घेतल्या, एका हातानेच घेतल्या.
बसत आहे जास्त.
हाताने येत पण नाही ते.
कोल्हापुरी मिसळ आहे मग कुठला? पुणेरी.
चष्मा आहे, इकडे जा. हे त्याला बघ.
अरे गुड गर्ल.
तेरे भाऊ मला खाऊ तोंडापेक्षा मोठा.
थोडा.
ॲक्च्युली सुरुवात कुठून करावं आणि कुठं संपवावं ना खरंच काहीच समजत नाही, कारण सवयीचाच तो एक भाग असतो. आता कुकिंग चॅनल कसं की बाबा चला कुकिंग करतानाच आपण व्हिडिओ ऑन करायचा, व्हिडिओ शूट करायचं, एडिट करायचं आणि पोस्ट करायचं. बट हे ब्लॉगिंगचं वगैरे म्हणाल तर तर कुठनं सुरुवात करायची आणि कुठं थांबवायचं ना खरंच कळत नाही. डेली बेसिसवरती करायचे विचार तरी असतोच, पण धावपळीत किंवा काहीतरी कारणास्तव ते राहून जातच. चला तर मग मी आज इथूनच सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यांशी भेटलाच आहात तुम्ही, तर चला नमस्कार, welcome back to our channel. कसं आहात सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. काहीतरी छानसा असा व्हिडिओ घेऊन यायचाच विचार करत असते, किंवा जे काही गोष्टी मला शेअर कराव्या वाटतात किंवा ज्या गोष्टीनं मी खूप आनंदी राहते ह्याच गोष्टी मी बघत असते. तर ऑलरेडी तुम्ही ह्यांना भेटलाच आहात. तर ही आमची छोटीशी किटी पार्टी, किटी पार्टी म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वाध्यायभिशीही म्हणू शकता, कारण ह्या माझ्या छानशा अशा ब्युटिफुल मैत्रिणी काकू आहेत सगळ्या. कारण ना खरंच खूप छान सपोर्ट, कोऑपरेटिव्ह मिळतं, एक्सपिरियन्स खरंच खूप छान मिळत असतो. चला तर आज होती आपली बिशी आणि छानसा असा गेमही खेळत आहे. आता प्रत्येक गोष्टीमध्ये लक फॅक्टर पण इम्पॉर्टंट असतोच.
एका हातानेच घेतल्या, एका हातानेच घेतल्या.
बसत आहे जास्त.
हाताने येत पण नाही ते. ताटात
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
हे धरायचं काय नाही ग.
नऊ.
आता प्रत्येकांच्याकडे बिशी म्हटल्यावर काही ना काही थोडंसं काहीतरी बनवत असतातच. आता ॲक्च्युली आम्ही सुरुवातीला ठरवलेलं होतं की चहा किंवा कॉफी वगैरे एवढंच, कारण स्वाध्याय बिशी ही करायचं आणि सगळे ॲटलिस्ट एकदा भेटतील असं. पण प्रत्येकांना असं वाटतच असताना तर आपल्या घरी यायला लागलं म्हटल्यावर थोडंसं काहीतरी छानसं असं खायला करू. त्यामुळे स्मिताताईने आपल्यासाठी पावभाजी केलेली होती आणि खीर. प्रत्येकांच्या हाताला खरंच खूप चव आहे, स्मिताताईंच्याही हाताला खरंच खूप चव आहे. आणि छान असं मस्तपैकी पावभाजी तयार झालेली होती आणि खीर तरी विचारूच नका, खरंच खूप छान झालेलं होतं. तर हे आमचं फोटोज तुम्ही बघू शकता. आता थोडेसे मेंबर यामध्ये कमीच आहेत. तर अशा पद्धतीनं छानशी अशी आम्ही किटी पार्टी केली. नंतर ना त्याच दिवशी होतं Children's day actually स्कूलमध्ये सकाळी Children's day celebrate झालेलं होतं. छानसे असे श्रीषा ड्रेस वगैरेही घालून गेलेली होती आणि खूप लेट झालं, त्यामुळे गडबडीत व्हिडिओज वगैरे काहीच क्लिप्स वगैरे घेता आले नाहीत. आणि सोसायटीमध्ये असं ठरवलं होतं की सगळ्या मुलांना एकत्र आणू आपण आणि छानशी अशी त्यांची शीच छोटीशी अशी किटी पार्टी करू आणि सगळ्यांनी आपापल्या घरातून छोटा छोटा स्नॅक्स आणायचा आणि सगळे एकत्र बसून खातील, थोडंसं टाईम स्पेंड करतील, ह्या उद्देशानेच आम्ही सगळ्या मुलांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला चिल्ड्रन्स डेचा. सो अशा पद्धतीने छानसं असं चिल्ड्रन्स डेही त्यांचं सेलिब्रेट झालं. जरा म्युझिक हे ते बाकीचं सगळं लावायचा प्लॅन होता, पण ॲक्च्युली सगळ्यांचं वर्किंग डे सुरू होते, त्यामुळे विचार केला की सगळे मुलं एकत्र येतील, खेळतील, काही टाइमपास करायचा ते होऊ दे, त्या उद्देशाने तर आले. चला मग ब्लॉगचा शेवट तर आता करत नाही आणि उद्या भेटूच आपण पुन्हा एकदा ब्लॉगचा शेवट.
The next day, the next day, the next day.
Good good morning सर्वांना, कसं आहेत सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि ॲक्च्युली ना की आज न विसरता पहिला विचार केला की आपल्याला ना की इडलीचं बॅटर तयार करायचं आहे. सो तांदूळ आणि उडीद डाळ आपण थोडंसं भिजतही घालू, कारण रोज विचार करत असते की घालू, पण काही ना काही कारणास्तव ना की ते विसरूनच जात असते मी. म्हणून म्हटलं की आज सकाळी उठल्या उठल्या आपण करू म्हटलं. सो त्यासाठी मी काय केले की तीन वाटी तांदूळ घेतले आणि एक वाटी उडीद डाळ घेतली आणि थोडंसं त्यामध्ये ना की एक वाटी पोहे, म्हणजे एका वाटीपेक्षाही कमी चालेल, पण पोहे तुम्ही भिजवून नंतर ज्यावेळेला आपण ते दळणार आहे ना किंवा मिक्सरला लावणार आहे ना, तर त्यावेळी तुम्ही ते घालू शकता. परफेक्ट मेजरमेंट आहे. उडीद डाळ जरासं जास्त घ्या एक वाटीपेक्षा, त्यामुळे तुमचे इडली खूप सॉफ्ट स्पंजी होऊन जातात आणि खूप मस्त होतं. आणि जर प्रमाण जर जास्त असेल ना तुमचं, तर चार वाटी जर तांदूळ घेतला ना तर दोन वाटी उडीद डाळ घाला, थोडीशी मेथी दाणे इथे टाकलं तरी चालतात, आणि एक वाटी पोहे. पोहे कधी आपल्याला भिजवून मिक्सरला लावायचं आहे, जेव्हा हे पीठ आपण भिजत ठेवतो आता आठ तासासाठी आणि आठ तासानंतर आपण ते मिक्सरला बारीक करून घेतो ना, बॅटर तयार करून घेतो ना, त्याच वेळेला आपल्याला पोहेसुद्धा बारीक करून म्हणजे पाण्यात भिजत घाला थोडा वेळ आणि मग नंतर तेही आपल्याला मिक्सरला पेस्ट त्याची तयार करा आणि एकत्र हे सगळं बॅटर ठेवून द्या. त्यामुळे छानशा असं सकाळपर्यंत तुमचे ना इडलीचा बॅटर ना खूप असं सॉफ्ट होऊन जातो, स्पंजी होऊन जातो. तर हे तर अशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे आणि ह्याचं पाणीही मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हेच पाणी आपल्याला आपल्या झाडांना घालू, कारण प्लांटची ग्रोथसुद्धा खरंच खूप छान होत जाते. आता ॲक्च्युली ना की मुलं स्कूलला जातात ना, त्यामुळे आपल्याला सवय झालेली असते आणि आज श्रीषाला सुट्टी असल्यामुळे ना तर ती दिवसभर घरी होती, त्यामुळे मोबाईलसुद्धा खूप अवॉइड केलं, कारण घरी जर ती असेल ना तर तिच्यापुढं आम्ही मोबाईल घ्यायचं खूप टाळत असतो. इमर्जन्सीला तेवढंच मोबाईल घ्यायचं बघत असते मी, नसेल तर मोबाईल खरंच खूपच मी अवॉइड करते. सो त्यासाठी काही व्हिडिओ क्लिप्स वगैरे काहीच घेता आलेलं नाही आहे. आणि सुट्टी, साहेबांचंही वर्क फ्रॉम होम होतं, म्हणून म्हटलं की संध्याकाळी ना की आज त्रिपुरा पौर्णिमा आहे, सो म्हणून म्हटलं की जवळच इस्कॉन टेम्पल आहे, सो तिथलं दर्शन घेऊन येऊ आणि थोडं आपल्यालाही छान बरं वाटेल. सो त्यासाठी आम्ही निघालो. साहेब येऊसपर्यंत मग श्रीषा म्हणायला लागले की खालीच मी थोडंसं सायकलिंग करते. सो म्हटलं की बरं ठे चालेल म्हटलं करतोपर्यंत. सो तीही करत होती.
आणि इस्कॉन टेम्पलमध्ये आज गर्दी असते, सो तरीही दर्शन घेऊन यायचा विचार केला. आता गेल्यावरच आपण बघू की किती गर्दी आणि काय असते वगैरे, पण फ्रेश वाटून जातं. सो त्यासाठी आम्ही निघालो. आणि ही रांगोळी वा खरंच खूप भारी काढली. थोडंसं लेट झालं जायला, एक सात वाजता आरती असते, पण आम्हाला I think नऊ साडेनऊ तरी झाले होते.
गर्दी आहे का?
आणि हे आपलं इस्कॉन टेम्पल किती मस्त असं छानशी अशी सजलेली आहे आणि मन एक प्रसन्नच होऊन जातं इथं आल्यावरती. रांगोळी बापरे. आणि ॲक्च्युली जर तुम्ही इथं आला ना तर इथला प्रसाद खरंच मिस करू नका.
ए हात नको, हात नाही, इकडे बाहेर.
प्रसादही खरंच खूप छान असतो इथला. तर गर्दी होती गर्दी आणि छानशी अशी आपली सजलेलीही होती आणि मस्त असं मन फ्रेश होऊन जातं ह्या वातावरणातून आपण बाहेर पडलो तरी.
गर्दी भरपूर आहे बघा इथं.
आणि तिथून आम्ही निघालो दर्शन वगैरे घेऊन. आणि निघताना श्रीषा म्हणत होती की गार्डनला जायचं, बट ते गार्डन बंद असतं. पण ॲक्च्युली त्यांना सांगून एक एक गोष्टी पटत नसतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी दाखवाव्याही लागतात, म्हणजे त्यांनाही वाटावं की बाबा आईबाबा आपले खरंच सांगतात म्हणून. मग विचार केला की तिला सांगून पटवण्यापेक्षा ना की तिला दाखवूनच पटवू, म्हणून जवळच असलेल्या आम्ही गार्डनमध्ये निघत होतो. आणि तिथे गेल्यावरती बघितल्यावर कळेल की बाबा हो खरंच रात्र झाली आणि रात्री आपलं गार्डन बंद असतं. सो त्यासाठी तिथूनच आम्ही गार्डन बंद आहे ही बघितली ना तरच मग तीही शांत बसते. आणि त्यांनाही गोष्टीमध्ये ना की थोडंसं आपण ढकलून द्यायचं की बाबा हो हे अशा अशा गोष्टी आहेत तर आहेतच. आणि त्यांनाही कळायला हवं की बाबा हो आपले आईबाबा जे काही बोलतात करतात वगैरे. आजकालची मुलं ना की खरंच की त्यांची अशी फेज आहे ना सध्या की त्यांना आपण काय सांगतो ना त्याच्यापेक्षा त्यांना स्वतः अनुभवायला देणं हे इतकंच मला तरी खरं वाटतं. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. थोडीशी आमची लाडावलेली आहे, हट्टी आहे, त्यामुळे मे बी अशा गोष्टीही आमच्याबाबत होत असेल, पण थोडं तिचंही कमी करूच आपण हट्टीपणा. सो चला तर थंडी तरी सुटलेली आहे आणि छानसा असा चहा प्यायचाही खरंच माझी इच्छा झाली, म्हणून म्हटलं की जाता जाता आपण एक चहा घेऊ. आणि आता श्रीषा तरी दिवसभर घरी, त्यामुळे तिचीही इच्छा असेलच काहीतरी बाहेर खायची. मग त्यासाठी आम्ही ते जवळच असलेल्या एका कॅफेमध्ये आलो, चहा घेऊ म्हटलं. तर इथलं ना की मला एक चहा आवडतो, ग्रीन टी आहे तो. ग्रीन टी पिण्यापेक्षा मी लेमन जिंजर ग्रीन टी मस्त आहे, खरंच खूप छान लागतो. आणि आम्ही महिन्यातनं किंवा पंधरा दिवसातनं एकदा तरी आम्ही इथे येतो ती ग्रीन टी पिण्यासाठी. आणि काय म्हणतात शुगर नाही आहे आणि ग्रीन टी हेल्दी आहे ती ग्रीन टी.
दे रे भाऊ मला खाऊ.
गुलू गुलू बोलू मराठीमध्ये.
काय?
सांभाळून सांभाळून. तुमच्या संग कोणी आहे?
अहो, तोंडापेक्षा मोठा आहे.
<laughs> तोंडापेक्षा मोठा आहे. खा, मी धरते, पडतंय ते खाली.
हे से लेमन जिंजर ग्रीन टी आणि सशा ही बर्गर तिचं एन्जॉय करते. चला तर मग ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओज कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की जर तुम्ही इकडे आला ना तर हा टी खरंच तुम्ही घ्या, मस्त आहे. अँड चलो मग लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. आणि चला मग भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.